तर मित्रांनो, आज आपण नफा आणि तोटा या प्रकरणावरील काही महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. R R B N T P सीच्या परीक्षेत विचारण्यात आलेले किंवा R R R B N T P सीच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे की जर एखाद्या वस्तूची विक्री किंमत एखाद्या वस्तूची विक्री किंमत ही त्याच्या खरेदी किमतीच्या चार छेद तीन असेल, एखाद्या वस्तूची विक्री किंमत, ठीक आहे, म्हणजे विक्री किंमत म्हणजे विक जी वस्तू विक विकलेली जी किंमत असते त्याला विक्री किंमत म्हणतात. तर विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या चार छेद तीन पट असेल तर नफ्याची टक्केवारी किती, असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. चार पर्याय तुमच्याकडे दिलेले आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. आता बघा, येथे विक्री किंमत पण दिलेली नाही तुम्हाला आणि खरेदी किंमतसुद्धा दिलेली नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला इथे खरेदीची चार छेद तीन पट दिली आहे. म्हणजे आपण बघा, खरेदीला एक्स गृहीत धरू, खरेदी किंमत याला आपण एक्स गृहीत धरूया. ठीक आहे, जर खरेदी किंमतला जर आपण एक्स गृहीत धरलं आणि आपल्याला कंडिशन काय आहे की विक्री किंमत ही खरेदी किंमतच्या चार छेद तीन आहे. आता बघा, विक्री किंमत ही आहे, विक्री किंमत काय तुम्हाला दिलं आहे की जी काही खरेदी आहे, आता खरेदी आपण एक्स गृहीत धरलं, जी काही खरेदी आहे, खरेदीच्या च्या म्हटल्यानंतर गुणाकार, खरेदीच्या चार छेद तीन पट आहे, म्हणजेच किती मित्रा, चार गुणिला एक्स, चार एक्स भागिले तीन, ही झाली आपली विक्री किंमत. आणि नफा, नफा आपण कसा काढला जातो, नफा म्हणजे विक्री किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. ठीक आहे, म्हणजेच विक्री किंमत किती रे मित्रा, विक्री किंमत आपल्याकडे चार छेद तीन एक्स वजा खरेदी किंमत किती आहे, एक्स आहे. याच्यातून आपण इथे काही नाही म्हणजे एक आहे. ठीक आहे, चार गुणेला तीन गुणेला एक्स म्हणजे तीन एक्स, तीन एक्समधून चार एक्स गेल्यास किती राहतात, एक छेद तीन राहतात. ठीक आहे, तीन एक तीन एक्स, चार एक्समधून तीन एक्स गेल्यास एक एक्स म्हणजेच एक्स भागेला तीन, तर हा झाला आपला नफा.
ठीक आहे, आता तुमच्याकडे खरेदी किंमत आहे, खरेदी किंमतून आपण विक्री किंमत काढली आणि विक्री किंमत, आता, आता तुमच्याकडे जर खरेदी किंमत असेल, विक्री किंमत असेल तर तुम्हाला नफा काढावा लागतो. नफा किती आहे आता? एक्स छेद तीन आहे. तर तुम्हाला नफा टक्केवारीमध्ये विचारलेला आहे. मग नफा टक्केवारी काढण्यासाठी आपलं सूत्र काय आहे? नफा भागिले खरेदी किंमत गुणिला शंभर. ठीक आहे, नफा तुम्हाला टक्क्यामध्ये विचारलेला आहे. मग नफा किती आहे मित्रा? नफा आहे एक्स छेद तीन. खरेदी किती आहे? खरेदी आहे एक्स गुणिले शंभर गुणिले शंभर. आता हा एक्स या एक्स सोबत कॅन्सल होईल, म्हणजे आपल्याकडे वरती राहिलं एक छेद तीन, एक छेद तीन गुणिले शंभर म्हणजेच शंभर छेद तीन. ठीक आहे, एक गुणिले शंभर म्हणजे शंभर, शंभर भागेला तीन आणि शंभर भागेला तीन केल्यास, शंभर भागिले तीन केल्यास तीन त्रिक नऊ उरला एक, तीन त्रिक नऊ उरला एक, म्हणजे किती रे मित्रा? तेहतीस पूर्णांक एक छेद तीन, तेहतीस पूर्णांक एक छेद तीन टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. आता हे उदाहरण तुम्हाला व्यवस्थित समजून सांगण्यासाठी एवढं आपण स्पष्टीकरण दिलं आहे. तुम्हाला याला जर शॉर्ट मेथडने जर सॉल्व करायचं असेल तर बघा काय करावं लागेल. शॉर्ट मेथड सांगतो. आता तुम्ही म्हणाल की हे उदाहरण एवढं सॉल्व केल्यापेक्षा याची शॉर्ट मेथड सांगा. तर शॉर्ट मेथड अशी आहे मित्रा की तुम्हाला दिलं आहे विक्री किंमत ही खरेदी किंमतच्या एक्स पट आहे, म्हणून गृहीत धरायचं, मनातल्या मनात गृहीत धरायचं की खरेदी किंमत किती आहे, एक्स आहे, खरेदी किंमत एक्स आहे. जर खरेदी किंमत एक्स असेल तर विक्री किंमत किती राहील, चार छेद तीन एक्स राहील. ठीक आहे, मग नफा म्हणजेच काय, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. नफा आप तुम्हाला नफा टक्केमध्ये विचारलेला आहे, मग विक्री किंमत वजा खरेदी किंमत भागेला खरेदी किंमत गुणिले एक्स गुणिले शंभर. ठीक आहे, इथून बघा एक्स कॉमन निघते, म्हणजेच चार छेद तीन वजा एक गुणिला एक्स भागेला एक्स गुणिले शंभर, एक्स एक्स कॅन्सल करा, तीन एक तीन, चार वजा तीन म्हणजे एक, एक छेद तीन गुणिले शंभर, एक छेद तीन गुणिले शंभर केल्यास तेहतीस पूर्णांक एक छेद तीन टक्के पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता आपला अतिशय सोपा प्रश्न, प्रश्न क्रमांक पहिला. चला बघूया नंतरचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एका व्यापाऱ्याने एक घड्याळ एक हजार चोवीसला विकून, एक हजार चोवीसला विकून म्हणजे आता ही आहे विक्री किंमत. ठीक आहे, एक हजार चोवीस रुपये काय आहे, विक्री किंमत आहे. तर एका व्यापाऱ्याने एक घड्याळ एक हजार चोवीस रुपयाला विकून त्याचे वीस टक्के नुकसान झाले, म्हणजे तोटा झाला. किती झाला आहे? वीस टक्क्याचा तोटा झाला आहे. जर वीस टक्क्याचा तोटा झाला आहे आणि रुपीज एक हजार चारशे बहात्तरला विकले तर त्याला किती टक्के नफा होईल? म्हणजेच सुरुवातीला तुमच्याकडे विक्री किंमत आहे आणि तोटा आहे, तर सुरुवातीला सुरुवातीला तुम्हाला खरेदी किंमत काढून घ्यावं लागेल. मग खरेदी किंमत काढण्यासाठी मित्रांनो बघा, खरेदी किमतीवर खरेदी किमतीवर त्याला वीस टक्के तोटा झाला आहे आणि विक्री किंमत किती आहे, एक हजार चोवीस. जेव्हा तुम्हाला विक्री किंमत दिलेली असते, विक्री किंमत दिलेली असते, किती आहे विक्री किंमत, एक हजार चोवीस. आता हे एक हजार चोवीस आहे, वीस टक्के तोटा, तर म्हणजेच खरेदी किमतीवर त्याला किती भेटले, फक्त वीस तोटा झाला तर फक्त ऐंशी टक्के भेटले. खरेदी किमतीवर किती भेटले, ऐंशी टक्के. आणि ऐंशी टक्के म्हणजेच काय, ऐंशी भागिले शंभर. ठीक आहे, खरेदी किमतीवर त्याला वीस टक्के तोटा झाला आहे. आता वीस टक्के तोटा झाला आहे म्हणजेच का त्याला फक्त खरेदी किमतीवर ऐंशी टक्के मिळाले. मग ऐंशी टक्के खरेदी किमतीवर ऐंशी टक्के म्हणजेच किती, एक हजार चोवीस. खरेदी किंमत बरोबर एक हजार चोवीस गुणिले ऐंशी भागेला शंभर, इकडे लिहिल्यास शंभर भागेला ऐंशी लिहावं लागतील. ठीक आहे, शून्य या शून्यसोबत कॅन्सल, एक हजार चोवीस भागेला आठ करा, एक हजार चोवीस भागिले आठ केल्यास आठ एक आठ उरले दोन, आठ दोन सोळा उरले सहा, आठी आठी चौसष्ट, म्हणजेच किती मित्रा, खरेदी किंमत येथे येत आहे एकशे अठ्ठावीसवर एक शून्य म्हणजेच एक हजार दोनशे ऐंशी. ठीक आहे, एक हजार दोनशे ऐंशी. आता ही झाली खरेदी किंमत. बघा, खरेदी किंमत एक हजार दोनशे ऐंशी, त्या एक हजार दोनशे ऐंशीवर त्याला वीस टक्के तोटा झाला आहे, म्हणजेच त्याची विक्री किंमत किती आहे, एक हजार चोवीस आहे. आता तुमच्याकडे खरेदी किंमत आहे, या खरेदी किमतीवर, ठीक आहे, खरेदी किंमत तुमच्याकडे आहे एक हजार दोनशे ऐंशी, या खरेदी किमतीवर त्याला एक हजार चोवीसला विकले तर त्याला किती रुपये टक्के नफा होईल. ठीक आहे, आता ही खरेदी किंमत आहे, याची विक्री किंमत किती आहे मग त्याने किती न विकला तो एक हजार चारशे बहात्तर, एक हजार चारशे बहात्तर जर खरेदी किंमत आहे त्या खरेदी किमतीवर त्यांना एक हजार चारशे बहात्तरला विकली तर नफा किती होत आहे बघा. नफा बरोबर दोन, सतरातून आठ गेले नऊ राहिले आणि चार तीनातून दोन गेले तीन राहिले, म्हणजे नफा किती झाला तीनशे ब्याण्णव रुपये नफा झाला. ठीक आहे, तीनशे ब्याण्णव, दोन नऊ तीनातून दोन एकशे ब्याण्णव पाहिजे इथे. ठीक आहे, नफा किती झाला एकशे ब्याण्णव रुपये झाला. आता बघा खरेदी किमतीवर खरेदी किमतीवर एकशे ब्याण्णव रुपये नफा तर शंभर टक्क्यावर किती. ठीक आहे, नफा किती झाला त्याचा, म्हणजेच खरेदी किंमत आपण दोन एक हजार दोनशे ऐंशी काढली आहे, त्या एक हजार दोनशे ऐंशी रुपयाची जी खरेदी वस्तू आहे ती ख घड्याळ आहे, ती घड्याळ त्याने एक हजार चारशे रुपयाला जर एक हजार चारशे बहात्तर रुपयाला जर विकली तर त्याला नफा किती होत आहे एकशे ब्याण्णव रुपये नफा होत आहे. मग हाच नफा तुम्हाला काढायचा आहे टक्क्यामध्ये, म्हणजेच शून्य या शून्यसोबत कॅन्सल. ठीक आहे, सोळा सोळानी याला भाग दिल्यास सोळा आठी एकशे अठ्ठावीस आणि सोळानी याला भाग दिल्यास बारा येतात. ठीक आहे, परत चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा. ठीक आहे, आणि द तीन गुणिला दहा, तीन गुणिला दहा म्हणजे तीस, तीस भागिले दोन म्हणजे किती पंधरा टक्के, पंधरा टक्के काय होईल नफा होईल. म्हणजेच मित्रांनो विक्री किंमत आहे एक हजार चोवीस रुपये, त्यावर त्याने वीस टक्के तोटा झाला आहे, म्हणजे त्याची खरेदी किंमत किती होती एक हजार दोनशे ऐंशी होती. ही एक हजार दोनशे ऐंशीची वस्तू त्यांना आता एक हजार चारशे बहात्तरला विकली, म्हणजे नफा किती झाला एकशे ब्याण्णव रुपये नफा झाला आहे. म्हणजे तो किती टक्के नफा झाला आहे पंधरा टक्के नफा झाला आहे. पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एक पुस्तक रुपये एकशे पंधरा पॉईंट वीस म्हणजे एकशे पंधरा रुपये वीस पैशाला विकून, एकशे पंधरा रुपये वीस पैशाला विकून म्हणजे ही झाली विक्री किंमत. ठीक आहे, विकून म्हटल्यानंतर विक्री किंमत झाली ती. तर विक्री किंमत आहे, एका व्यक्तीला दहा टक्के तोटा होतो. ठीक आहे, तोटा किती तोटा होतो दहा टक्के. दहा टक्के काय झाला? तोटा झाला. जर पाच टक्के नफा मिळवण्यासाठी त्याने ती किती रुपयाला विकावी? म्हणजेच बघा, तुम्हाला पाच टक्के इथे ते इथे त्याला दहा टक्के तोटा झाला आहे, पण या किमतीवर त्याला दहा पाच टक्के नफा पाहिजे आहे. तर यासाठी तुम्ही सुरुवातीला त्याची खरेदी किंमत काढून घ्या. खरेदी किंमत काढण्यासाठी खरेदी किमतीवर दहा टक्के तोटा म्हणजे किती? नव्वद टक्के घ्यायचे. नव्वद टक्के म्हणजे नव्वद भागिले शंभर बरोबर बरोबर एकशे पंधरा पॉईंट वीस, एकशे पंधरा पॉईंट वीस. एकशे पंधरा पॉईंट जर काढला आपण तर तुम्हाला खाली शंभर लिहावं लागेल, कारण की पॉईंट नंतर दोन संख्या आहे, म्हणजेच एकावर दोन शून्य द्यायचे. गुणिले नव्वद भागिले शंभर, इकडे लिहिल्यास शंभर भागिले नव्वद लिहावं लागतील. शंभर या शंभरसोबत कॅन्सल, शून्य या शून्यसोबत कॅन्सल, एक हजार एक हजार एकशे बावन्न भागिले नऊ करा, म्हणजेच नऊ एक नऊ, उरले किती दोन, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, उरले किती सात, आणि नऊ आठी बहात्तर, म्हणजेच किती एकशे अठ्ठावीस. ठीक आहे, एकशे अठ्ठावीस ही झाली खरेदी किंमत. ठीक आहे, खरेदी किंमत किती आहे? एकशे अठ्ठावीस आहे. आता या एकशे अठ्ठावीसला म्हणजे एकशे अठ्ठावीस रुपयाचं काय आहे ते पुस्तक आहे. खरेदी किंमत किती आहे? एकशे अठ्ठावीस रुपये आहे. आता या खरेदी किमतीवर त्या दुकानदाराला पाच टक्के काय घ्यायचं आहे? नफा घ्यायचा आहे. त्याला पाच टक्के नफा घ्यायचा आहे. मग खरेदी किमतीवर पाच टक्के नफा, आता पाच टक्के नफा म्हटल्यानंतर तुम्हाला एकशे पाच टक्के घ्यावं लागतील, आणि एकशे पाच टक्के म्हणजेच काय? एकशे पाच भागिले शंभर, एकशे पाच भागिले शंभर. चला गुणाकार करा, एकशे अठ्ठावीस गुणिले एकशे अठ्ठावीस गुणिले एकशे पाच करा. एकशे अठ्ठावीस गुणिले जर आपण पाच करतो म्हटलं तर एकशे अठ्ठावीस गुणिले एकशे पाच, किंवा आणखी आपण एखादा याचं शॉर्ट ट्रिक जर पाहतो म्हटलं तर एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस कंसामध्ये शंभर, मग एकशे पाच म्हणजेच काय? शंभर अधिक पाच. एकशे अठ्ठावीस गुणिले शंभर म्हणजेच एकशे अठ्ठावीसवर दोन शून्य म्हणजे बारा हजार आठशे. ठीक आहे, अधिक एकशे अठ्ठावीस अधिक पाच म्हणजेच आठ पंचेचाळीस शून्य, हातचे आले चार, पाच दोन्ही दहा, चार चौदाशे चार, हातचाला एक, पाच एक पाच, पाच आणि एक सहा, म्हणजेच सहाशे चाळीस आणि भागेला हा शंभर जसाच्या तसा. आणि मित्रांनो आता आपण बारा हजार आठशे गुणिला सहाशे चाळीस केल्यास बारा हजार आठशे अधिक सहाशे चाळीस केल्यास किती येतात बघा, आठ आणि सहा चौदाशे चार, हातचाला एक, ठीक आहे, तेरा हजार चारशे चाळीस आणि भागिले शंभर आहे म्हणजे दोन नंतर पॉईंट द्या, म्हणजेच एकशे चौतीस पॉईंट चार येतील. एकशे चौतीस पॉईंट चार लिहा किंवा एकशे चौतीस पॉईंट चाळीस लिहा, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. तुम्हाला तुम्ही एक तर डायरेक्ट याचा दोघांचा गुणाकार करा, भागिले शंभर द्या, किंवा तुम्ही ही मेथड वापरली तरी चालेल. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, एक व्यक्तीने प्रत्येकी सहा लाख पंच्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न सहा लाख पंच्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न अशा किमतीने दोन घरे विकली. ठीक आहे, दोन घरे विकली त्याने आणि एकीकडे त्याला सोळा टक्के नफा झाला आणि दुसरीकडे त्याला सोळा टक्के तोटा झाला. तर संपूर्ण व्यवहारात त्याला किती नफा किंवा तोटा झाला? आता बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे हा. जेव्हा उदाहरणामध्ये नफा आणि तोटा सारखा दिलेला असतो, ठीक आहे, म्हणजेच दोन घरे विकले त्याने, एका घरा एक घर विकल्यानंतर त्याला सोळा टक्के नफा झाला आणि दुसरं घर विकल्यानंतर त्याला सोळा टक्के तोटा झाला. तर अशा वेळेस नेहमी तोटा होतो. ठीक आहे, जेव्हा तुम्हाला नफा आणि तोटा सारखा दिलेला राहतो तेव्हा नेहमी तोटा होतो. आता जी किंमत आहे, किंमत किती दिली आहे तुम्हाला, सहा लाख पंच्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न, याचं तुम्हाला काहीही घेणं देणं नाही, फक्त तुम्हाला टक्केवारी किती दिली आहे, सोळा टक्के दिली आहे. टक्केवारी किती दिली आहे, सोळा टक्के, म्हणजे सोळा टक्के नफा झाला आणि सोळा टक्के तोटा झाला. तर अशा वेळेला तोटा होतो नेहमी, आणि तोटा कसा, तर नेहमी सूत्र वापरायचं एक्सचा वर्ग भागिले शंभर. ठीक आहे, एक्सची किंमत घ्यायची सोळा, एक्सची किंमत घ्यायची सोळा, सोळाचा वर्ग भागिले शंभर सोळाचा वर्ग किती होतो? दोनशे छप्पन होतो. ठीक आहे, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन आणि भागिले शंभर म्हणजे दोन शून्य आहे, म्हणजे दोन नंतर काय द्या, पॉईंट द्या. दोन पॉईंट छप्पन टक्के काय होईल, तोटा होईल. दोन पॉईंट छप्पन टक्के तोटा म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. जी किंमत दिली आहे तुम्हाला सहा लाख पंच्याहत्तर हजार जे काही समथिंग आहे त्याचा आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला फक्त नफा आणि तोटा म्हणजेच सोळा टक्के नफा आहे, सोळा टक्के तोटा आहे, तर एक्सचा वर्ग भागिले शंभर या सूत्राचा वापर करून तुम्ही हे जे उदाहरण आहे ते सॉल्व करू शकता. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा. आता हा प्रश्न देखील अतिशय सोपा आहे बघा आणि अत्यंत महत्त्वाचा देखील सुद्धा आहे. अशा प्रकारचे उदाहरणे आल्यानंतर म्हणजेच किमती वेगवेगळ्या राहतील, प्रकार तर हाच राहील पण किमती वेगवेगळ्या राहतील, तर तुम्हाला अशा प्रकारचं उदाहरण सॉल्व करता आलं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यासाठी व्यवस्थित लक्ष द्या. बघा काय म्हणणं आहे की एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीने सहा पेन्सिली पाच रुपये किमतीला खरेदी केल्या. ठीक आहे, आता बघा खरेदी किंमत आणि ही विक्री किंमत लक्षात घ्या, खरेदी किंमत, विक्री किंमत आणि आता इथे आपण नफा काढूया. या तीन गोष्टी तुम्हाला जर माहीत असल्या तर तुम्ही कठीणातलं कठीण उदाहरणसुद्धा फास्ट तऱ्हेनं आणि सोप्या रीतीनं सॉल्व करू शकता. त्याच्यासाठी लक्ष देणं महत्त्वाचं आहे. बघा, समजा तुम्ही वीस रुपयात पाच पेनं विकत घेतले, वीस रुपयात वीस रुपयात पाच पेन विकत घेतले आणि मी जर म्हटलं की एक पेनाची किंमत सांगा, तर तुम्ही काय कराल, रुपया भागेला पेन कराल, रुपयाला पेनाने भाग द्याल, म्हणजेच चार रुपयाचा एक पेन, चार रुपयाचा एक पेन. ठीक आहे, म्हणजे रुपयाला तुम्हाला वस्तूने भागावे लागतील. मग त्याचप्रमाणे बघा मित्रांनो, खरेदी किंमत दिली आहे तुम्हाला, पण खरेदी कशी दिली आहे, खरेदी किंमत दिली आहे सहा पेन्सिल पाच रुपयाला, सहा पेन्सिल पाच रुपयाला म्हणजे पाच रुपयाला सहाने भागावे लागतील. ही झाली खरेदी किंमत. ठीक आहे, आणि सहा रुपयाला पाच पेन्सिल विकल्या म्हणजेच सहा रुपयाला पाच पेन्सिल विकल्या, मग ही झाली खरेदी किंमत, ही झाली विक्री किंमत. आता तुम्हाला नफा काढायचा आहे, मग नफा काढण्यासाठी तुम्हाला विक्री किंमत वजा खरेदी किंमत करावं लागतील. ठीक आहे, म्हणजेच सहा सहा छत्तीस वजा पाच पाच पंचवीस भागिले सहा पंच तीस, म्हणजेच छत्तीसमधून पंचवीस गेल्यास अकरा छेदामध्ये तीस. हा झाला नफा, हा झाला अकरा छेद तीस, हा झाला नफा. आता तुमच्याकडे खरेदी किंमत आहे, विक्री किंमत आहे आणि नफासुद्धा आहे. ठीक आहे, तुम्हाला काय विचारलं आहे बघा, तर त्याची नफ्याची टक्केवारी काढा, त्याची नफ्याची टक्केवारी काढा. मग आता नफा काढण्यासाठी, नफ्याची टक्केवारी काढण्यासाठी तुम्हाला नफ नफा भागेला खरेदी किंमत, नफा भागिले खरेदी किंमत. नफा आहे अकरा छेद तीस, नफा किती अकरा छेद तीस भागेला खरेदी किंमत किती पाच छेद सहा आणि टक्केवारी म्हटल्यानंतर गुणिले शंभर करा. ठीक आहे, अकरा छेद तीस गुणिले पाच छेद सहाचं सहा छेद पाच लिहूया गुणिले शंभर, सहा एक सहा, सहा पंचतीस. ठीक आहे, म्हणजेच इथे बघा पाचा पाच पंचवीस, पंचवीसनं शंभरला भाग दिल्यास चार आणि अकरा चौक चौवेचाळीस, चौवेचाळीस टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोटा या प्रकरणावरील काही महत्त्वाची उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.